नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. महाराष्ट्र भटकंतीच्या आजच्या या भागात आज आपण आलोय कोल्हापूर शहराच्या मध्यभागी असलेल्या चौदाशे वर्ष जुन्या महालक्ष्मी अंबाबाई मंदिराला. हे ठिकाण भारतात असणाऱ्या देवींचे एकशे आठ शक्तिपीठापैकी तर महाराष्ट्रात असणाऱ्या देवींच्या साडेतीन शक्तिपीठापैकी मूळपीठ आहे. हिंदू धार्मिक ग्रंथानुसार भगवान शंकरांनी प्रजापती दक्षांची कन्या सतीशी लग्न केलं. दक्ष या लग्नाच्या विरोधात होते. त्यांनी एक मोठा यज्ञ आयोजित केला होता, ज्यात त्यांनी भगवान शंकरांना आणि देवी सतीला वगळता सर्व देवदेवतांना आमंत्रित केलं. पतीच्या झालेल्या या अपमानामुळे देवी सतीने या यज्ञात आत्मदहन केलं, ज्यामुळे भगवान शिव खूप संतापले. त्यांनी तांडव नृत्य सुरू केलं, ज्यामुळे जगाचा विनाश होऊ लागला. तेव्हा सर्व देवतांनी भगवान विष्णूंना यातून मार्ग काढण्यास सांगितलं. तेव्हा भगवान विष्णूंनी या सतीच्या मृतदेहावर सुदर्शन चक्राचा वापर केला, ज्यामुळे देवी सतीच्या शरीराचे एकशे आठ भाग झाले व ते वेगवेगळ्या ठिकाणी पडले. या एकशे आठ ठिकाणी देवीची एकशे आठ शक्तिपीठं तयार झाली. या एकशे आठ भागापैकी देवीचं नेत्र कोल्हापुरात पडलं, ज्यामुळे देवी इथं प्रकट झाली असं सांगितलं जातं. हे मंदिर बांधण्याबाबत व या प्रदेशाला कोल्हापूर हे नाव कसं पडलं याबाबत अजून एक कथा सांगितली जाते. कोल्हासूर नावाचा महाभयंकर राक्षस स्थानिक लोकांना व ऋषींना त्रास देत होता. त्याने घोर तपश्चर्या करून वरदान मिळवलं होतं की त्याला देव व दानव या दोन्हीपैकी कुणीही मारू शकत नाही. पण या वरदानात स्त्रीचा उल्लेख नव्हता. म्हणून या राक्षसाचा अंत करण्यासाठी आदिमाया इथं प्रकट झाली आणि त्या राक्षसाचा अंत केला. पण मरण्यापूर्वी राक्षसाने देवीला शेवटची इच्छा मागितली होती की हा प्रदेश त्याच्या नावावर ओळखला जावा. ही इच्छा त्याची देवीने पूर्ण केली. त्यामुळे या भागाला कोल्हापूर असं नाव पडलं. ऐतिहासिकदृष्ट्या या मंदिराचं बांधकाम सातव्या शतकात चालुक्य साम्राज्याचा राजा कर्णदेव याच्या काळात झालं. पुढे कोकणातील शिलाहार राजवंशाने बाराव्या शतकात कोल्हापूरला आपली राजधानी बनवल्यानंतर या मंदिर परिसराचा जीर्णोद्धार झाला. त्यामुळे या परिसराला विशेष महत्त्व प्राप्त झालं. पुढे येणाऱ्या काळात या मंदिरावर अनेक मुघली आक्रमण झाली. मंदिराची तोडफोड झाली, ज्यामुळे देवीची मूर्ती पुजाऱ्यांनी लपवून ठेवली होती. परंतु पुढे छत्रपती संभाजी महाराजांनी या मंदिराचे संरक्षण केलं व देवीची मूर्ती परत मंदिरात स्थापन करण्यास सांगितलं. संभाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे त्र्याऐंशी मध्ये गोव्यावरील हल्ल्यादरम्यानची ताब्यात घेतलेली मोठी घंटा या मंदिरात बसवली आहे. या संदर्भातील अनेक पुरावे आपल्याला ऐतिहासिक दस्तऐवजात सापडतात.
पुढे स्वराज्याचे दोन भाग झाल्यानंतर इसवी सन सतराशे नऊ मध्ये ताराराणींनी कोल्हापूरच्या गादीची स्थापना केली. त्यावेळेस कोल्हापूरच्या गादीची राजधानी कोल्हापूर जवळचा पन्हाळा किल्ला होता. पण अठरावं शतक येता येता आजच्या कोल्हापूरला राजधानी करण्यात आलं. त्यावेळेस अंबाबाई मंदिराच्या परिसरात राजवाडा व नगरखाना व अनेक इमारती बांधण्यात आल्या, ज्यामुळे या संपूर्ण परिसराला एक वेगळंच महत्त्व प्राप्त झालं. या मंदिराचं बांधकाम हेमाडपंथी शैलीत असून या मंदिराला एकूण पाच कळस आहेत. देशभरात व महाराष्ट्रात आपल्याला अशी अनेक मंदिरं बघायला मिळतात की ज्याची तोंड पूर्वेला असतात, पण हे असं एकमेव मंदिर आहे की ज्याचं तोंड पश्चिमेला आहे. या मंदिराला एकूण चार प्रवेशद्वार आहेत. पश्चिम द्वार हे या मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आहे. इथं नवरात्र उत्सवाला देशभरातून लाखो भाविक येतात. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या भागात.